नमस्कार, Bhartis New Creativity आपलं हार्दिक स्वागत आहे. मी आज आपल्याला कांद्याची पात बनवून दाखवणार आहे. बघा ती कशी साफ करायची, मी तुम्हाला एक एक घेऊन दाखवते. व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. कांदे मोठे मोठे आहेत आणि बघा ते मागची त्याची पुढची साईडसुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. आणि कांद्याची पात मी धुवून घेतलेली आहे आणि काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते. मुगाची डाळ पण घेतली, टमाटा वगैरे सगळं घेतलं आहे आणि कसे कापायचे बरं ते सुद्धा मी तुम्हाला सांगून दाखवते बघा आणि कापूनसुद्धा दाखवते. अशाच प्रकारे आपण सगळी प कांद्याची पात कापून घेणार आहेत. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकली, जिरं टाकलं, लसूणसुद्धा टाकलेला आहे आणि एक टोमॅटो टाकला आहे जो तुम्हाला दाखवला आहे तो. ते छान होऊ द्यायचं आहे, मस्त शिजू द्यायचं आहे टमाटा वगैरे. आणि मुगाची डाळ मी आधीच भिजवून ठेवली होती, चांगली स्वच्छ धुवून ठेवली. आणि आता त्याच्यातलं पाणी काढून तीसुद्धा मी कढईत टाकून घेतलेली आहे आणि तिलाही परतून घेतली, थोडं मीठ टाकून घेतलं. आणि आता आपण त्याच्यामध्ये कापलेली कांद्याची पात ॲड केली आणि आता चटणीसुद्धा टाकून घेतली. चटणी तुम्ही चवीनुसार घ्या, तिखट पाहिजे तिखट. आणि सगळी पात मी आता कापलेली सगळी टाकून घेतलेली आहे आणि चांगली मिक्स करून घेणार आहे. मीठसुद्धा तुम्ही चवीप्रमाणे घ्या, तुम्हाला कसं लागतं तेवढं, कमी किंवा जास्त. सगळी अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडा वेळ आपण झाकून ठेवणार आहे पाच मिनटं. बघा आता सगळं पाणी वगैरे त्याच्यातलं आटलेलं आहे आणि आता परत आपण त्याच्यात पाणी ॲड करणार आहे. बघा मी एक कप एवढं पाणी ॲड केलेलं आहे आणि परत पाच सात मिनटं झाकून ठेवणार आहे. बघा अजून थोडंसं पाणी आहे म्हणून अजून दोन मिनटं तरी आपण झाकून ठेवणार तिला आणि मग आपली रेसिपी रेडी होईल. बघा खूप छान अशी रेडी रेसिपी आहे माझी. बघा आपली एकदम छान अशी रेसिपी रेडी झालेली आहे. आता माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा माझ्या चॅनलवरती. बघा किती छान बनलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.